मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे आंदोलन सुरू होतं, हे आंदोलन आज अखेर संपलं. सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या बहुसंख्य मागण्यांना सरकारने मान्यता दिली. पण खऱ्या अर्थाने मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जे आंदोलन केलं होतं, या आंदोलनामुळे खरोखर मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या का? का सरकारने मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजाला एकाच वेळेस फसवलं? किंवा मराठ्यांच्या पदरात या आंदोलनामुळे काय पडलं, मराठ्यांना काय मिळालं, या विषयाची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. तर सर्वात पहिला मुद्दा जर लक्षात घ्यायचा झाला की मनोज जरांगे पाटील यांनी हे आंदोलन ज्यावेळेस सुरू केलं होतं, म्हणजे अंतरवाली सराटी गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी 2 उपोषणं केली, ऐतिहासिक अशी सभा घेतली, महाराष्ट्रभर दौरे काढले आणि मुंबईच्या दिशेने कूच करून आझाद मैदानावर उपोषण करण्याची घोषणा केली आणि सरकारने धावाधाव करून त्यांचं समाधान करून आंदोलन संपवलं. पण हे आंदोलन ज्या उद्देशाने झालं तो उद्देश सफल झाला का? कारण मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनामध्ये जी प्रमुख मागणी होती की मराठा समाजाला सरसगट कुणबी प्रमाणपत्र द्यावं, ही जी मागणी आहे ही शासनाने मान्य केली नाही. हे नीट लक्षात घ्या. सकल मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सरसगट कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार नाही, हे ठामपणे शासन आपल्या भूमिकेवर ठाम राहिलं. मनोज जरांगेंना आपल्या भूमिकेपासून मागे जावं लागलं, कारण शासनाने सुरुवातीपासूनच सरसगट मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्याला विरोध केला.
मग त्याच्यासाठी त्यांनी न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि या समितीने कुणबी नोंदी, मराठा समाजातले जे लोक आहेत त्यांच्या कुणबी नोंदी ज्या आहेत ते शोधण्याचं काम केलं आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये 54 लाख मराठा समाजाकडे ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र द्यायला सरकार तयार झालं. म्हणजे ऑलरेडी ज्याच्याकडे कुणबीची नोंद होती त्याला याआधीही सर्टिफिकेट मिळत होतं, म्हणून या मागणीमुळे फारसा फरक पडला असं नाही. म्हणजे शासनाने नवं काहीच दिलं नाही, कारण ऑलरेडी कुणबी नोंद असलेल्या लोकांना याआधीही ओबीसीचं प्रमाणपत्र मराठा समाजातल्या लोकांना भेटत होतं, विदर्भामध्ये भेटत होतं, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही लोकांकडे, खानदेशातल्या काही लोकांकडे, फक्त मराठवाड्यातल्या लोकांकडे नोंदी सापडत नव्हत्या. एवढं या आंदोलनामुळे नोंदींचा नव्याने शोध घेण्यात आला आणि ज्यांना नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र मिळत आहे. म्हणजे सरसकट मराठा समाजाला कुणबीमध्ये आरक्षण द्यावं, प्रमाणपत्र द्यावं, ही जी मागणी होती जरांगेंची ही पूर्ण झालेली नाही. म्हणून जरांगे आणि मराठा समाजाची एक प्रकारे शासनाने फसवणूक केली आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की जशी शासनाने मराठा समाजाची फसवणूक केली तशीच ओबीसी समाजाची देखील फसवणूक केली. कारण हे आंदोलन जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, जे सरकारमध्ये आहेत, या सर्व लोकांचं म्हणणं काय होतं की प्रस्थापित ओबीसींचं जे आरक्षण आहे या ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ अशी भूमिका होती. म्हणजे याचा अर्थ मराठा समाजाला कोर्टात टिकणारं स्वतंत्र आरक्षण देऊ ही गव्हर्नमेंटची भूमिका होती. कुणबींमध्ये किंवा ओबीसी मध्ये मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय करणार नाही, अशी सरकारची भूमिका होती. पण सरकारने या भूमिकेपासून पिछेमूड घेतली. सरकारने काय केलं की ज्या मराठा समाजाच्या लोकांकडे कुणबी नोंदी आहेत अशा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मान्य करून एक प्रकारे ओबीसींची देखील फसवणूक केली. म्हणजे सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही, पण ज्यांच्याकडे नोंदी आहेत अशा लोकांना ओबीसी मध्ये आरक्षण देऊन एक प्रकारे ओबीसी लोकांची देखील फसवणूक केली. म्हणून हे सरकारने जे मागण्या मान्य करताना दोन्ही समाजाला एकमेकांच्या विरुद्ध झुंजवलं. याच्या आधी मराठा विरुद्ध ओबीसी आणि एकाच वेळेस दोघं समाजाला फसवलं. कारण एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जी तडजोड झाली, ही तडजोड नेमकी काय? तर सरकारने काय केलं की मागास जातीचं प्रमाणपत्र किंवा त्यांची पडताळणी करण्यासाठी अधिनियम 2000 जो आहे, जो सर्वांना लागू आहे, SC, ST, NT, इतर मागास वर्ग, विशेष मागास वर्ग, याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी एक प्रारूप अधिसूचना जारी केली. अध्यादेश काढलेला नाही, हे लक्षात घ्या. त्यांनी काय केलं की एक अधिसूचना जारी केली आहे की जात प्रमाणपत्र देण्याचे किंवा पडताळणीचे जे नियम आहेत कॅटेगरीसाठी, तर याच्यासाठी अधिसूचना जारी केली. आणि ही अधिसूचनेमध्ये 16 फेब्रुवारी पर्यंत जे विरोधक असतील, म्हणजे ओबीसी वाले असतील किंवा मराठा आरक्षणाला विरोध करणारे लोक असतील, तर यांना सूचना करण्यासाठी, हरकती सादर करण्यासाठी 16 फेब्रुवारी पर्यंतची मुदत दिलेली आहे. म्हणजे ज्यांचा या दुरुस्तीला विरोध आहे त्यांनी लेखी स्वरूपात आपल्या हरकती तिथं नोंदवाव्या, त्यानंतर सरकार अंतिम निर्णय घेणार आहे. म्हणजे सरकारने काय केलं की ओबीसीच्या अंतर्गत जात प्रमाणपत्र देण्यासाठी जी प्रचलित कार्यपद्धती होती, म्हणजे आतापर्यंत जी कार्यपद्धतीने आपल्याला दाखले दिले जात होते ओबीसीचे, या कार्यपद्धतीमध्ये नव्याने मांडणी करण्याचं, म्हणजे नव्या पद्धत तिथं आणण्याचं त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी एक आदेश जारी केला आणि आंदोलन संपवलं. म्हणजे सरकारने अजूनही आरक्षणासंदर्भातला जो अध्यादेश आहे, ज्याला GR म्हणता येईल, हा GR काढलेला नाही. फक्त एक जो आहे तो त्यांनी मनोज जरांगे पाटील किंवा हे जे आंदोलन सुरू होतं, हे आंदोलन सुरू करण्यासाठी तात्पुरता स्वरूपाचा एक अधिसूचना जी आहे ती अधिसूचना काढली नाही. म्हणजे सरकारने GR काढलेला नाही. हे आंदोलन थांबवण्यासाठी केलेली ही तात्पुरती तडजोड आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हे जे आंदोलन झालेलं आहे, हे आंदोलन समाप्त झालेलं आहे. तर या आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केली होती, मागे जेव्हा त्यांनी उपोषण सोडलं त्यावेळी सरकारी पक्षातर्फे असं मान्य करण्यात आलं होतं की ज्यांच्याकडे नोंदी असतील त्या तर त्यांना तर दाखले देऊच, पण त्यांचे जे नातेवाईक असतील म्हणजे सगळे सोयरे, हा शब्द लेखी आश्वासनामध्ये वापरला होता, हा शब्द फक्त त्या ठिकाणी ऍड केलाय.
आधीचा जो GR आहे 2002चा कॅटेगरीचं जात प्रमाणपत्र देण्याचा, तर ओबीसी साठी त्यांनी काय केलंय आता की सगळे सोयरे हा शब्द समाविष्ट केला आहे. पण सगळे सोयरेमध्ये जी व्याख्या लक्षात घेतली आहे ती फक्त पितृसत्ताक पद्धतीने असलेल्या नातेवाईकांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, मातृसत्ताक पद्धतीने नाही. म्हणजे पित्याकडचे जे नातेवाईक असतील त्यांचा पुरावा गृहीत धरला जाणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मातेकडच्या नातेवाईकांचा देखील पुरावा गृहीत धरावा अशी मागणी केली होती. म्हणजे मातेकडच्या रक्तसंबंधातल्या लोकांचा सुद्धा सगळे सोयऱ्यामध्ये समावेश करावा या ठिकाणी देखील सरकारने बगल दिलेली आहे. कारण सगळे सोयरे शब्द समाविष्ट करताना त्याच्या व्याख्येमध्ये स्पष्टपणे उल्लेख केला आहे की पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक असलेल्यांना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. म्हणजे पितृसत्ताक म्हणजे कोण? अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा किंवा त्यापूर्वीच्या पिढींच्या जातीमध्ये लग्न संबंध, नातेसंबंधातून निर्माण झालेले जे नातेवाईक असतील यांना यांच्यामध्येच तो दाखला चालेल. म्हणजे स्वजातीय विवाहामधून जे नातेसंबंध तयार झालेले असतील त्यांच्या वंशामध्ये, रक्ताच्या वंशामध्ये जर कुणबीचा दाखला असेल तरच तुम्हाला ओबीसीचा दाखला मिळेल. म्हणजे ज्याच्या नातेवाईकामध्ये, रक्तसंबंधाच्या नातेवाईकांकडे जर कुणबीची नोंद नसेल अशा मराठा समाजाला दाखला मिळणार नाही. आंदोलन सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मुद्द्यावर झालं, पण हे आंदोलन येऊन थांबलं कुठं की ज्याच्याकडे नोंद आहे, त्याच्या नातेवाईकांकडे नोंद आहे रक्तसंबंधातल्या, त्यांना फक्त दाखला मिळेल. बाकीच्या मराठ्यांना कोणत्याही प्रकारचा दाखला जो आहे तो दाखला मिळणार नाही. दुसरी गोष्ट, हा जो आदेश जारी करण्यात आलेला आहे या आदेशासाठी गृह चौकशीची अट टाकली आहे. म्हणजे जे प्रमाणपत्र अर्जदार कुणबी दाखला जमा करण्यासाठी देणार आहे हे प्रमाणपत्र खरं आहे की खोटं आहे याची तपासणी करण्यासाठी शपथपत्र जे देईल की माझे रक्तसंबंधाचे नातेवाईक कुणबी आहेत, तर याच्यासाठी गृह चौकशी केली जाणार आहे. गृह चौकशी करून ते खरं आहे की नाही हे चेक केलं जाणार आहे. मग असा प्रश्न निर्माण होतो की एवढं मोठं शक्ती लावून मराठा समाजाने आंदोलन केलं, लाखो लोक या आंदोलनामध्ये आले, मग या आंदोलनाचा मराठा समाजाच्या हातात काय पडलं?
सर्व मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने या अधिसूचनेमुळे मराठा समाजाचे तुकडे पडले. कारण या आधी मराठा समाजाची मागणी काय होती की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, न्यायालयात टिकणारं आरक्षण द्यावं, आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली जावी. कारण आरक्षणाच्या 50% मर्यादेमुळे सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचं आरक्षण फेटाळलं होतं. याचा परिणाम असा झाला की ज्या मराठ्याकडे नोंद नाही, कोणत्याही प्रकारचा पुरावा उपलब्ध नाही किंवा त्यांच्या रक्तसंबंधामध्ये कोणत्याही प्रकारचं कुणबीची नोंद उपलब्ध नाही, अशा सर्व मराठ्यांना या आंदोलनाचा काही फायदा झाला नाही. म्हणजे एका अर्थी सरकारने एका बाजूला मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देऊ अशी दुळफेक करत राहिले, क्युरेटिव्ह याचिकेमध्ये मराठ्यांच्या बाजूने निकाल लागेल अशी खोटी आशा दाखवत राहिले आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींना सुद्धा असं दाखवत राहिले की तुमच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. पण सरकारने काय केलं ना, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं, फक्त ज्या मराठ्यांकडे दाखले आहेत, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, अशा लोकांना दाखला जो आहे तो दाखला देण्याला त्यांनी मान्यता दिली. एक प्रकारे मराठा आणि ओबीसी या दोघांमध्ये वाद निर्माण करून, संघर्ष निर्माण करून सरकारने आपली पोळी भाजली आणि हे जे आंदोलन आहे हे आंदोलन अशा पद्धतीने समाप्त केलं. तर आज आपण शासनाने मराठा आणि ओबीसी समाजाची फसवणूक केलेली आहे का या विषयावर व्हिडिओ तयार केला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.